अमर एक कर्तव्यदक्ष, शिस्तबद्ध आणि संवेदनशील व्यक्ती. अमर भारतीय वायुदलात एअरफोर्समध्ये कार्यरत होता. आपल्या देशाची सेवा करताना त्याने अनेक धोक्यांचा सामना केला, पण कधीही मागे हटला नाही. त्याच्या कुटुंबासाठी तो एक आधारस्तंभ होता. आई-वडिलांचा अभिमान, बहिणीचा जिवलग भाऊ आणि पत्नीचं संपूर्ण जग. अमरच्या कुटुंबात त्याचे वडील देसाई साहेब, आई, लहान भाऊ अजय आणि धाकटी बहीण मिनी होते. दोन महिन्यापूर्वीच त्याचं आराधनासोबत लग्न झालं होतं. आराधना ही एक शांत, सुसंस्कृत आणि प्रेमळ मुलगी होती, जिने लग्नानंतर लगेचच घरात सर्वांचं मन जिंकून घेतलं होतं. तिचे आणि अमरचे नाते नुकतेच फुलायला लागले होते, पण नियतीने काहीतरी वेगळाच कट रचला होता. सगळा परिसर रडण्याच्या आवाजांनी भरला होता. एअरफोर्सचे सर्व जवान ओळीत उभे होते. स्त्रिया एकमेकींशी बोलत होत्या. देसाई साहेबांनी फक्त दोन महिन्यापूर्वी मोठ्या मुलाचं लग्न खूप धूमधडाक्यात केलं होतं. अरे बापरे, हे काय झालं? वयाच्या शेवटच्या टप्प्यावर बापाची लाठीच तुटली. अजून एक मुलगीही कुवारी आहे. कळत नाही हे देवाचं काय न्याय आहे. दुसरी म्हणते, अरे देसाई साहेबांची दोन मुले नव्हते का? हो हो, पण काही वर्षापूर्वीच त्यांनी त्यांच्या लहान मुलाला घरातून बाहेर काढलं होतं. ती विचारते, का काढलं? अरे मी फक्त ऐकलेले सांगते. काही लोक म्हणतात की तो खूप रागीट होता, कामधंदा काही करत नव्हता, दिवसरात्र मारामारी करत असे आणि बापासोबत त्याचं पटत नव्हतं. देव जाणे आता या घराचं काय होणार. किती छान कुटुंब होतं. मोठा मुलगा अमर, लहान मुलगा अजय आणि लहान मुलगी मिनी. सर्वजण एकमेकांशी आपापसात बोलत होते. मिनी हे सगळं ऐकून तिथून उठली आणि बाहेर जाऊन रडू लागली. तेवढ्यात मागून एक हात तिच्या डोक्यावर आला. तिने घाबरून पाहिलं आणि अजय दादा बोलून रडू लागली. हे काय झालं दादा? काही नाही छोटी, तू शांत राहा. अजयच्या डोळ्यात अश्रू होते. मिनीनेच फोन करून अमरविषयी त्याला सांगितलं होतं. घरात गेल्यावर त्याची आई त्याला पाहून त्याला धरून रडू लागली. अजयने वली वडिलांकडे पाहिलं तर ते पूर्णपणे तुटलेले होते. अमरच्या देहाकडे दगडी नजरेने पाहत होते आणि अचानक अजयची नजर दुसऱ्या बाजूला गेली आणि तो थक्क झाला. एका निरागस मुलीला सगळे लोक धरून तिच्या हातातील बांगड्या तोडत होते. तिचा हात रक्ताने माखला होता. अजय तिच्याकडे पाहून जोरात ओरडला, हे तुम्ही काय करताय? तिच्या हातातून रक्त निघतंय. आई रडत म्हणाली, नवराच नाही तर हातात बांगड्या कशाला? अमर तिला एकटी सोडून गेला. ती तुझ्या भावाची पत्नी आराधना आहे. आता तिचं आयुष्य रिकामं झालं आहे. ती रडत रडत अमरच्या जवळ बसते. थोड्या वेळाने सगळे अमरचं देह उचलून नेऊ लागले. सगळ्यांची रडून रडून वाईट अवस्था झाली होती. घरात सगळीकडे शांतता पसरली होती. घराची रोनक कमी झाली होती. असेच काही दिवस निघून गेले. काही दिवसांनी अचानक आराधनाला चक्कर आली आणि ती बेशुद्ध झाली. सगळे घाबरले, काय झालं?
थोड्या वेळाने डॉक्टर आले आणि तपासणी करून म्हणाले, अभिनंदन, आनंदाची बातमी आहे, ती आई होणार आहे. सगळ्यांच्या आनंदाला सीमाच राहिली नाही. आई म्हणाली, माझा अमर परत येणार आहे. मिनी म्हणाली, आता तरी थोडं हसशील का, मी आत्या होणार आहे. असं म्हणून ती आराधनाला मिठी मारते. सगळ्यांच्या आनंदावर सावट टाकत मावशी म्हणते, कशी आनंदी होईल, वडिलांशिवाय मूल कसं वाढेल, त्याला कोण सांभाळणार? तेवढ्यात मावशीचा मुलगा सुंदर म्हणाला, आई असं का म्हणतेस, मी आहे ना. मग तो सगळ्यांकडे पाहून म्हणाला, माझा अर्थ म्हणजे आपण सगळे मिळून त्याची काळजी घेऊ, तो अनाथ कसा होणार? मी बरोबर बोलतोय ना आई? मावशी सुंदरकडे पाहून म्हणाली, हो हो, माझ्या मुलाचं हृदय इतकं मोठं आहे की तो सगळ्यांवर दया करतो. मिनी आणि आराधनाला हा सुंदर बिलकुल आवडत नव्हता. आई आराधनाला म्हणाली, तू आराम कर, काही गरज असेल तर मला सांग. थोडा वेळ आराम केल्यानंतर आराधना किचनमध्ये असते. सुंदर तिथे येतो आणि म्हणतो, मला पण तहान लागली आहे, पाणी मिळेल का? आराधना डोकं खाली वाकवून एक ग्लास पाणी सुंदरला देते. सुंदर हळूच तिचा हात धरतो. त्याच्या अशा कृतीमुळे घाबरून आराधनाच्या हातून ग्लास निसटतो. ती धावत किचनच्या बाहेर जात असते तेव्हा अचानक अजयला धडकते. अजय रागाने म्हणतो, तुला नीट चालता येत नाही का? ती काही न बोलता धावत आपल्या खोलीकडे निघून जाते. अजय जेव्हा किचनमध्ये जातो तेव्हा सुंदरला तिथे पाहून त्याला विचारतो, तू इथे काय करतोयस? सुंदर घाबरून म्हणतो, पाणी प्यायला आलो होतो, आणि निघून जातो. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती छतावर कपडे टाकायला गेली तेव्हा सुंदरही छतावर गेला आणि जिन्याचा दरवाजा बंद करून घेतला. आराधनाला माहीत नव्हतं की सुंदर तिथे आला आहे. तो हळूच तिच्या कमरेवर हात टाकतो आणि आराधनाला पकडतो. आराधना जोरजोरात ओरडू लागते, कोण आहे, कोण आहे? तो म्हणतो, घरात कोणी नाही, सगळे मंदिरात गेले आहेत. तू एकदा माझ्या मिठीत ये, कोणालाही कळणार नाही. जेव्हापासून मी तुला पाहिलंय तुझा दिवाना झालोय. काही काळजी करू नकोस, मी तुझी काळजी घेईन, बदल्यात तू मला आनंदी कर. ती त्याच्यापासून दूर जात इकडे तिकडे पळू लागली. जेव्हा तिला कुठे जाण्याचा मार्ग दिसला नाही तेव्हा ती रागात जोराने त्याच्या एक कानाखाली वाजवते आणि म्हणते, अजून पुढे माझ्याकडे एक पाऊलही टाकशील तर लक्षात ठेव, तुझा जीव घेईन मी. असं बोलून ती खाली आपल्या खोलीत जाऊन दरवाजा आतून बंद करून रडू लागते. थोड्या वेळाने मिनी दरवाजा नॉक करते. वहिनी दरवाजा उघड, तू ठीक आहेस ना? आराधना दरवाजा उघडते आणि मिनीला मिठी मारून रडू लागते. मिनी तिला विचारते, काय झालं वहिनी, कोणी काही बोललं का तुला? मला सांग, मी तुझी मैत्रीण आहे ना? आराधना काहीच बोलत नाही, फक्त रडत असते. शांत झाल्यावर ती टेरेसवर घडलेली सगळी गोष्ट मिनीला सांगते. मिनी रागात बोलते, आज तर सुंदर दादाला मी सोडणार नाही, त्याला चांगलाच धडा शिकवेन.
असं बोलून ती तिथून जाऊ लागली. आराधना तिला अडवते, नाही मिनी, लोकांची बोटं माझ्यावर पण उठतील. सोड हे सगळं. आज माझा दादा येणार आहे. मी त्यांच्यासोबत काही दिवसांसाठी चालली जाते. मिनी म्हणते, वहिनी तू बोलशील तर मी ही सगळी गोष्ट अजय दादाला सांगू शकते. तो नक्की सुंदर दादाशी बोलेल. नको, तुला माझी शपथ, ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. ठीक आहे वहिनी. एवढ्यात श्याम घरकाम करणारा नोकर आला आणि म्हणाला, सुनबाई तुमचे भाऊ आले आहेत खाली. आराधना लगेच खाली येते आणि आपल्या भावाला मिठी मारून रडू लागते. रमेश तिचा भाऊ तिला म्हणतो, शांत हो, मी आहे ना, सगळं ठीक होईल. रमेश हात जोडून आराधनाच्या सासऱ्यांना म्हणतो, जर तुमची परवानगी असेल तर मी आराधनाला काही दिवसांसाठी माझ्या घरी घेऊन जाऊ शकतो का? मिनी पटकन बोलते, हां हां भैया, तुम्ही घेऊन जा तिला. तुम्हा लोकांसोबत काही दिवस राहील तर तिचं मन प्रसन्न होईल आणि ती आनंदी होईल. तेवढ्यात मावशी म्हणते, आता कसला आनंद, एकटी पहाडा एवढं आयुष्य आणि वरतून आता ती आई होणार आहे. हे ऐकून रमेश चकित होतो आणि आराधनाकडेच पाहत राहतो. आई म्हणतात, हो घेऊन जा, पण बेटा काही दिवसातच तिला परत आणून दे, हिच्याशिवाय घर सुनं होऊन जाईल. रमेश बोलतो, हो काकू. सुंदर तिच्याकडे बघून मनातल्या मनात हसत होता. मिनी तिला म्हणते, चल वहिनी, तुझी तयारी कर. मावशी म्हणते, काय तयार व्हायचे त्यात, एक दोन सफेद साड्या तिच्या बॅगेत टाक आणि पाठव तिला. हे ऐकून आराधनाचे डोळे भरून येतात. मिनी तिला आपल्यासोबत वर तिच्या खोलीत घेऊन जाते. थोड्या वेळाने रमेश तिला आपल्यासोबत घेऊन जातो. काही दिवस असेच चालले होते. एके दिवशी आराधनाची वहिनी तिला म्हणाली, हे बघ आराधना, तुझ्याकडे तुझं संपूर्ण आयुष्य पडलंय. एकटी नाही काढू शकत तू हे आयुष्य. तुझे सासू सासरेही म्हातारे झाले आहेत. नंदेचं पण लग्न होईल आणि तुझ्या दिराला तर कोणाशी काही घेणं देणं नाहीये. मला असं वाटतं की तू दुसरं रग लग्न करायला हवं. मुलगा शोधण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुला ॲबॉर्शन करावं लागेल. अनुराधा आश्चर्याने म्हणते, वहिनी काय बोलताय तुम्ही हे? ही माझ्या नवऱ्याची शेवटची निशाणी आहे. मी असं नाही करू शकत. वहिनी म्हणते, तर काय पूर्ण जीवन हे असं सफेद साडी घालून फिरणार आहेस? अनुराधा रमेशकडे पाहून म्हणते, दादा तू तरी सांग ना वहिनीला, मला ह्या मुलाला जन्म द्यायचा आहे. रमेश म्हणतो, तुझी वहिनी बरोबर बोलत आहे. आई बाबानंतर मी तुझा सांभाळ केला, तुला शिकवलं, लग्न केलं. आता कुठे मी माझ्या जबाबदारीतून निश्चिंत झालो होतो आणि ही घटना घडली. अजून किती दिवस मी तुझी जबाबदारी घेत राहू? माझी पण दोन मुले आहेत. मी पूर्ण आयुष्य तुझा सांभाळ करू शकत नाही. मला चुकीचं नको समजूस, पण तुझी वहिनी जे बोलते ते योग्य आहे.
हे मूल पाडून टाक. तिने तिच्या ओळखींमध्ये चार पाच जागी मुलांशी बोलणी केली आहे. आपण साध्या पद्धतीने लग्न करून टाकू. आराधना म्हणते, दादा तू हे काय बोलत आहेस? मी दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. मी मरून जाईल दादा, माझ्याने हे नाही होणार. असं बोलून ती रडत रडत आपल्या खोलीत निघून जाते. मागोमाग तिची वहिनी तिच्या खोलीत जाते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, अच्छा ठीक आहे, जशी तुझी इच्छा. आम्ही तुझं चांगलं व्हावं म्हणून बोललो होतो, पण याने जर तुला त्रास होत असेल तर माफ कर आम्हाला. ती आपल्या वहिनीच्या गळ्यात पडून रडू लागली. वहिनी म्हणाली, रडू नकोस, आराम कर, मी जेवण बनवते. दोन दिवसानंतर वहिनी आराधनाजवळ जाऊन तिला म्हणते, आराधना, आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, कारण तुझ्या मुलासाठी एखाद्या डॉक्टरची सलाह घेतली पाहिजे. आराधना म्हणाली, पण वहिनी सध्या याची गरज नाही आहे. मला काही ऐकायचं नाही. मी डॉक्टरांशी बोलली आहे, त्या तुझे काही टेस्ट करतील आणि अल्ट्रासाऊंड करतील. त्यानंतर आपण परत घरी येऊ. मी तुझ्या दादालाही सोबत चलायला सांगते, कारण आज तर पहिला दिवस आहे, संध्याकाळ होईल आपल्याला. आराधना विचारते, पण वहिनी मुलं कुठे राहतील? वहिनी म्हणते, काळजी करू नको, माझ्या एका मैत्रिणीकडे राहतील ते. हॉस्पिटलला पोहोचताच आराधनाला भीती वाटू लागली. ती आपल्या वहिनीचा हात घट्ट पकडते आणि म्हणते, वहिनी इथून चला, मला खूप भीती वाटत आहे. वहिनी म्हणते, अरे घाबरू नको, मी आणि तुझे दादा आहेत ना. सुरुवातीला तुला वाटेल असं, आम्ही आहोत तुझ्यासोबत. वहिनी डॉक्टरांसोबत बोलायला आत गेली. थोड्या वेळाने बाहेर येऊन ती आराधनाला म्हणाली, चल तुझं चेकअप त्या ओटीमध्ये होणार आहे, तुझे कपडे चेंज करून घे. आराधनाला एक वेगळीच भीती जाणवत होती. चेंज केल्यानंतर नर्स तिला इंजेक्शन देते. तिने नर्सला विचारलं, सिस्टर हे इंजेक्शन कशासाठी आहे? नर्स म्हणते, बेशुद्ध करण्यासाठी. आराधना विचारते, बेशुद्ध करण्यासाठी? पण का? कारण ह्यामुळे तुम्हाला पेन होणार नाही. पण अल्ट्रासाऊंडमध्ये पेन का होईल? मी तुमचा अल्ट्रासाऊंड नाही करत आहे. मग हे कशासाठी? आज तुमचं अबॉर्शन आहे. हे काय बोलताय तुम्ही? नाही सिस्टर, मला ह्या मुलाला जन्म द्यायचा आहे. पण तुमचे दादा आणि वहिनींची हीच इच्छा आहे. आता तर तुम्हाला इंजेक्शनही दिलं आहे, तुम्ही थोड्या वेळाने बेशुद्ध व्हाल. आराधनाला खूप भीती वाटते. ती म्हणते, सिस्टर प्लीज मला तुमचा फोन द्याल का? मला एक महत्त्वाचं कॉल करायचं आहे. नर्स तिला मोबाईल देते. आराधना लगेच मिनीला कॉल करते. जेव्हा मिनी कॉल उचलते तेव्हा ती रडत रडत मिनीला सांगते, मिनी माझ्या बाळाला वाचव, हे लोक मला हॉस्पिटलला घेऊन आले आहेत. मिनी तिला विचारते, काय झालं वहिनी, तू का रडत आहेस आणि कोणती लोकं तुला हॉस्पिटलला घेऊन आली आहेत?
मिनी, माझे दादा वहिनी, त्यांना माझ्या मुलाला मारून टाकायचं आहे. कारण त्यांची इच्छा आहे की मी दुसरं लग्न करावं. मला बेशुद्धीचे इंजेक्शन दिलं गेलं आहे. प्लीज माझ्या मुलाला वाचव. मी नाही जगू शकणार त्याच्याविना. मिनी तिला म्हणते, वहिनी तू कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेस? आमच्या घराच्या मागे रोड नंबर पाचला जो मोठा हॉस्पिटल आहे मी तिथेच आहे. प्लीज प्लीज लवकर ये. रडता रडता ती बेशुद्ध झाली. सगळं बोलणं ऐकल्यानंतर मिनी धावतच अजयजवळ जाते आणि त्याला म्हणते, दादा लवकर चल, ती लोकं आराधना आणि अमरदादाच्या मुलाला मारून टाकतील. अजय गोंधळून विचारतो, कोण लोकं? दादा, वहिनीच्या घरचे तिचं दुसरं लग्न करणार आहेत. त्यासाठी तिचं अबॉर्शन करवत आहेत. वहिनी खूप रडत आहे. तिला ह्या बाळाला जन्म द्यायचा आहे. तिला डॉक्टरांनी बेशुद्धीचे इंजेक्शन पण दिलेलं आहे. तू चल माझ्यासोबत, वहिनीला वाचव, नाहीतर ती तिच्या मुलाविना मरून जाईल. अजय आणि मिनी दोघंही लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तिथं ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आराधनाचा भाऊ आणि वहिनी दिसल्यावर अजय संतापून म्हणाला, तुमची हिंमत कशी झाली आराधनाची परवानगी न घेता गर्भपात करण्याची? अजयने त्यांना बाजूला सारत म्हणाला, बाजूला व्हा इथून. आणि तो रागाने ओटीमध्ये घुसला. आराधना बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. अजय तिला आपल्या कुशीत उचलून बाहेर घेऊन जाऊ लागतो. तेव्हाच डॉक्टर म्हणते, हे तुम्ही काय करत आहात? मी आत्ताच गार्डला बोलावते. अजय संतापून मागे वळतो आणि म्हणतो, हो तुम्ही बोलवा गार्डला आणि मी पोलिसांना बोलवतो. त्यांना सांगतो की तुम्ही या मुलीची परवानगी न घेता लिंगनिदान करून ऑपरेशन करत आहात. डॉक्टर घाबरत म्हणाली, हे तुम्ही काय बोलताय? मी काहीच चुकीचं केलेलं नाही. हिच्या कुटुंबाला हे मूल नकोय. ते लोक या बाळाला अनैतिक ठरवत आहेत, म्हणून मला हे करावं लागलं. अजय जोरात ओरडला, अनैतिक? कोणी म्हटलं हे मूल अनैतिक आहे? हे माझ्या भावाचं बाळ आहे. ह्या मुलीला तिचं बाळ या जगात आणायचं आहे. असं बोलून तो तिथून रागाने निघून गेला. त्याने आराधनाच्या भावाला आणि वहिनीला उद्देशून म्हटलं, तुम्हाला तर मी नंतर बघतो. मिनी, गाडीचं दार उघड, तू हिला आपल्याजवळ घेऊन बस. असं म्हणत अजयने आराधनाला गाडीच्या मागच्या सीटवर झोपवलं. मग त्याने गाडी सुरू केली आणि वाटेतच आपल्या फॅमिली डॉक्टरला फोन करून घरी यायला सांगितलं. घरात पोहोचताच सगळे घाबरून गेले. काय झालं हिला? अजयने तिला आपल्या कुशीत उचलून तिच्या खोलीत नेलं आणि तिला पलंगावर झोपवलं. थोड्याच वेळात डॉक्टर आली आणि अजयने तिला सगळी घटना सांगितली. डॉक्टरने औषधं दिली आणि म्हणाली, थोड्याच वेळात हिला शुद्ध येईल. बाळ सुरक्षित आहे, पण ही खूप मानसिक तणावात आहे. पहा, या दिवसात तुम्ही हिला आनंदी ठेवणं खूप गरजेचं आहे. जे काही झालं ते आपण बदलू शकत नाही, पण पुढे तिला आनंद ठेवण्याचा प्रयत्न नक्की करू शकतो. आणि जर पुन्हा काही अडचण आली तर नक्की कळवा. असं सांगून ती निघून गेली.
सगळे हॉलमध्ये खाली जाऊन बसले. अजय आणि मिनी आराधनाच्या खोलीतच तिथेच खुर्चीवर बसले होते. मिनी म्हणाली, दादा तू इथेच बस, मी सगळ्यांसाठी चहा करून आणते. ती चहा बनवायला गेली. आराधना हळूहळू काहीसं बडबडत होती. अजय तिच्याजवळ गेला आणि विचारलं, काय झालंय तुला, काही हवंय का? ती दचकून उठली आणि अजयचा शर्ट पकडून बोलू लागली, माझ्या बाळाला वाचवा, प्लीज माझ्या बाळाला वाचवा. असं म्हणता म्हणता ती पुन्हा बेशुद्ध झाली. तेवढ्यात मिनी धावत येते, दादा काय झालं, आत्ता मी वहिनीचा आवाज ऐकला. अजय तिच्याकडे पाहतच राहिला आणि विचार करू लागला, कसं कुटुंब आहे तिचं, ज्यांना तिचा त्रासच दिसत नाही. त्याने तिला नीट पलंगावर झोपवलं आणि डॉक्टरला फोन लावला. तो म्हणाला, डॉक्टर, आत्ताच आराधनाला थोड्या वेळासाठी शुद्ध आली होती. ती आपल्या बाळाबद्दल विचारत होती, पण लगेचच पुन्हा बेशुद्ध झाली. डॉक्टर म्हणाली, घाबरण्याचं काही कारण नाही. हा औषधांचा परिणाम आहे. तिच्या मनावर बाळासंदर्भात फार मोठा आघात झालाय. आज रात्री तिला एकटी सोडू नका. मी उद्या सकाळी येऊन पुन्हा एकदा तपासते. अजय म्हणाला, ठीक आहे डॉक्टर, धन्यवाद. असं म्हणत त्याने फोन ठेवला. तो मिनीकडे वळून म्हणाला, डॉक्टर म्हणाली आहे की उद्या सकाळी येईल, पण आज रात्री आपल्याला हिला एकटी सोडायचं नाही. मिनी म्हणाली, हो भाऊ, आपण दोघं इथेच झोपू. जेवणाची वेळ झाली होती. सगळे जेवत होते. तेव्हाच सुंदर हळूच आराधनाच्या खोलीत आला. तो चुकीच्या हेतूने तिच्याकडे वाकत होता. तेवढ्यात मिनी तिथं आली आणि म्हणाली, हे काय करत आहेस तू? मिनीला सुंदरचं तसं येणं अजिबात आवडलं नाही. सुंदर पटकन म्हणाला, पाहत होतो श्वास चालू आहे की नाही. ती रागाने म्हणाली, आम्ही सगळे आहोत इथे तिची काळजी घेण्यासाठी, आणि तसंही मी आणि भाऊ आज रात्री इथेच झोपणार आहोत, त्यामुळे तुम्ही आरामात जाऊन तुमच्या खोलीत झोपा. रात्री आराधना अनेकदा उठत होती आणि पुन्हा बेशुद्ध होत होती. मिनी तिच्या बाजूला झोपली होती आणि अजय संपूर्ण रात्र खुर्चीत बसूनच होता. सकाळी आराधनाला शुद्ध आली. उठताच ती मिनीकडे पाहून म्हणाली, माझं बाळ. योग्य वेळी अजय दादा तुझ्याकडे पोहोचले होते. आता तू आपल्या घरी आहेस. चल आता आम्हाला सगळ्यांना एक छानशी स्माईल दे. माझी इच्छा नाही की आपलं बाळ अजय दादासारखं रागीट होवो, म्हणून भरपूर हस. या गोष्टीवर सगळे हसायला लागले. आराधना म्हणाली, अजयजी, माझं बाळ वाचवून तुम्ही माझ्यावर खूप मोठं उपकार केलंत. भविष्यात कधीही तुम्हाला माझ्या मदतीची गरज भासली तर नक्की सांगा. मिनी हसत म्हणाली, हो ना वहिनी, आता वहिनीचं पुढचं काम म्हणजे एक छानशी मुलगी शोधून दादाच्या पायात लग्नाची बेडी घालायची. अजय म्हणाला, तू खूप जास्त बोलत आहेस. तेवढ्यात श्याम आला आणि म्हणाला, डॉक्टर मॅडम आल्या आहेत.
डॉक्टर विचारते, कशी आहेस आराधना? ती म्हणाली, हो बरी आहे. डॉक्टर, माझ्या बाळाला काही नुकसान तर झालं नाही ना? डॉक्टर म्हणाली, नाही, तुझं कुटुंब इतकं काळजी घेणारं आहे की तुला आणि तुझ्या बाळाला काहीच होणार नाही. तरीही मी एकदा पाहते. औषधं वेळेवर घे आणि भरपूर हसत राहा, आनंदी राहा. मिनी म्हणाली, हो डॉक्टर, मी पण वहिनीला तेच सांगत होते, नाहीतर बाळ अजय भाऊसारखं होईल. अजय म्हणाला, आज तू माझ्या हातून मार खाणार आहेस. थोड्या वेळाने श्याम म्हणाला, सूनबाईचे भाऊ आणि वहिनी खाली आलेत. अजय म्हणाला, जा आणि सांग त्यांना इथे त्यांचं कुणीही राहत नाही. हे ऐकून आराधनाच्या डोळ्यात पाणी आलं. आई म्हणाली, असं बोलायचं नसतं रे बाळा, शेवटी ते तिच्या माहेरकडचे आहेत. चला सगळे खाली चला. श्याम, तू जा आणि त्यांच्यासाठी काही खाण्यापिण्याची व्यवस्था कर. सगळे हॉलमध्ये बसले होते. आराधनाची वहिनी म्हणाली, हे बघ आराधना, मी तुझी शत्रू नाही आहे. तूच सांग मी कुठे चुकीची आहे? तुझ्या भैयाने आजपर्यंत तुला कशाचीही कमतरता भासू दिली नाही. पण त्याची कमाई इतकी नाही की तो तुला कायम आधार देऊ शकेल. तुझ्या घरीसुद्धा परिस्थिती काही चांगली नाही. बाबूजी रिटायर झाले आहेत, आता वयस्कर झाले आहेत. अजयही काही काम करत नाही. मिनीचंही एक दिवस लग्न होईल आणि ती आपल्या संसारात रमेल. अजयसुद्धा लग्नानंतर आपल्या कुटुंबात व्यस्त होईल. तू एकटी ह्या बाळाला कसं वाढवणार? इथे भुकेले लांडगे एखादी एकटी बाई बघून कधीही तुझा फायदा घेऊ शकतात. मी तर तुझं दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं, पण कोणालाच तुझं बाळ नको आहे म्हणूनच मला असा निर्णय घ्यावा लागला. मी तुझं भलंच करत होती. ती आई बाबूजींना बघत म्हणाली, आई बाबूजी, तुम्हीच सांगा मी कुठे चुकीची आहे? आई म्हणाली, तू अगदी बरोबर बोलतेस. मलासुद्धा वाटतं हिचं दुसरं लग्न झालं पाहिजे. एकटीने ही आयुष्याच्या डोंगराएवढ्या अडचणींना कसं तोंड देईल? पण ह्या बाळाला पाडू नकोस. ती म्हणाली, नाही आई, कोणताही पुरुष एका बाळासकट तिला स्वीकारणार नाही. कुणीच या बाळाला आपलं नाव देणार नाही. ती मावशीकडे वळून म्हणाली, मावशी, तुम्हीच सांगा, एखादा पुरुष दुसऱ्याचं मूल स्वीकारेल का? कोण लग्न करेल हिच्याशी बाळासकट? तेवढ्यात मागून आवाज आला, मी लग्न करेन, मी या बाळाला स्वीकारेन. सगळेजण अवाक होऊन तिकडे पाहू लागले. कोण करेल आराधनाचा तिच्या बाळासकट स्वीकार? आराधनाच्या आयुष्यात पुढे काय होईल जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.